मिसळचं नाव जरी घेतलं तर प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. तर तसेच आज आपण संपूर्ण महाराष्ट्रात फेमस असलेली अस्सल पुणेरी तर्रीदार झणझणीत मिसळ बनवणार आहोत. अगदी घरगुती साहित्यात घरामध्ये मिसळीचा मसाला तयार करून ही मिसळ आज आपण तयार करून बनवणार आहोत. इथे मी तुम्हाला पुणेरी मिसळीमध्ये सर्व केली जाणारी बटाट्याची भाजी, मटकीची उसळ आणि अस्सल तर्रीदार तिखट झणझणीत कट रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण पहिल्यांदा मसाले भाजून घेणार आहोत. तर इथे मी मसाल्यामध्ये बारीक कट केलेले सुकं खोबरं, दोन चमचे धने, दोन चमचे हिरवी विलायची, एक चमचा जिरे, एक चक्री फूल, दोन तीन दालचिनीचे तुकडे, अर्धा चमचा लवंग, अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा लाल फुलचा तुकडा घेतलेला आहे, एक मोठी विलायची. आता हे पॅनमध्ये टाकून पाच सहा लाल सुकी मिरची, एक चमचा खसखस हे टाकून मंद गॅसवरती खमंग वास येईपर्यंत एक दोन मिनटं भाजून घ्यायचं. तर इथे पहा मस्त खमंग वास किचनमध्ये दरवळत आहे. तर आता आपण काढून घेऊयात. दोन मोठे कांदे पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेले होते. पहिल्यांदा कांदा थोडासा असाच भाजून घेऊया, म्हणजेच कांद्यातील थोडासा ओलावा कमी होईल आणि नंतर मग एक चमचा पळी तेल टाकून कांदा भाजून घ्यायचा. कांदा थोडासा भाजत आला की त्यामध्ये लसूण आणि अद्रक टाकून कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर पहा कांदा आपला मस्त लालसर कलर येईपर्यंत भाजून झालाय. गॅस बंद करूया. इथे मी मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून चाळणीत पाणी नितळायला ठेवलेली होती. मोड आलेली मटकी ही मी घरी बनवलेली आहे. गॅसवर पातेल्यात एक तांब्या पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये ही मटकी टाकून एक चमचा मीठ, पाव चमचा हळद टाकून मिक्स करून मटकी शिजवून घ्यायची. पहा मटकीला चांगली उकळी आलेली आहे. गॅस बंद करून ताट झाकून मटकी शिजायला ठेवायची. तोपर्यंत आपण मगाशी जो मसाला भाजलेला होता तो थंड झालेला आहे. तर आता मिक्सरला वाटून घेऊया.
तर पहा, छान बारीक फाईन पावडर झालेली आहे. आता ह्यामध्ये कांदा, अद्रक, लसूण आणि वरून कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकून त्याची मिक्सरला फाईन पेस्ट करून घ्यायची. तर इथे मस्त बारीक फाईन पेस्ट बनवून तयार झाले. आता इथे आपण मिसळीसाठी लागणारी बटाट्याची भाजी बनवून घेऊया. पॅनमध्ये दीड चमचा तेल घेतलेला आहे. आता त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरे, थोडासा लसूण ठेचून घेतलेला, थोडीशी हिरवी मिरची बारीक कट केलेली, थोडंसं हिंग आणि एक मोठा कांदा बारीक कापलेला टाकून चांगलं हलवून घ्यायचं. इथे कांदा सॉफ्ट होण्यासाठी मीठ चवीनुसार टाकायचं आहे. वरून थोडासा कढीपत्ता, अर्धा चमचा हळद टाकून मिक्स करून घ्यायचं. इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले होते, ते टाकून चांगलं एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर इथे आपली बटाट्याची भाजी तयार आहे आणि इथे आपली मटकीही शिजून तयार आहे. गॅस बंद केलाय. पाणी गाळण्यासाठी चाळणीच्या खाली एक छोटं पातेलं ठेवलंय आणि चाळणीत ही मटकी बाजूला सेपरेट काढायची. आता ज्या पॅनमध्ये बटाट्याची भाजी केली त्याच पॅनमध्ये मटकीची उसळही बनवत आहे. त्यामध्ये एक चमचा तेल टाकून थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कापलेली, थोडासा लसूण ठेचलेला, थोडासा कढीपत्ता आणि थोडंसं हिंग टाकून हलवून घ्यायचं. गॅस मात्र लोच ठेवायचा आहे, जेणेकरून हे मसाले करपू नयेत. अर्धा चमचा लाल तिखट, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून शिजवलेली ही मटकी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथे दोन तीन मिनटं झालेत तर इथे आपली मटकीची उसळ ही तयार आहे. गॅस बंद केलाय. तर आता इथे आपण मटकीचा रस्सा कट कसा बनवायचा ते पाहणार आहोत. इथे मी कढईत बनवणार आहे. आता रस्सा कट बनवायचा म्हटलं तर तेल थोडंसं जास्तच लागतं. तर इथे मी चार पळी तेल घेतलंय. त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापलेला घेतलाय, थोडासा कढीपत्ता, थोडंसं हिंग टाकून कांदा चांगला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजताना मात्र असाच भाजून घ्यायचा, तरच रस्सा आपला असा एकदम ग्रेव्हीदार बनतो. आता ह्यामध्ये मिक्सरला जो मसाला वाटलेला होता तो ह्यामध्ये टाकून छान सगळा मसाला भाजून घ्यायचा. मसाला भाजताना मात्र मोठ्या गॅसवरती भाजायचा नाही, मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचा, म्हणजे मसाले चांगले भाजले जातात.
मसाले आपण भाजून घेतलेले होतं म्हणून फार वेळ भाजायची किंवा शिजवायची गरज नाही. आता ह्यामध्ये एक चमचा काळं तिखट टाकायचं. जर तुमच्याकडे काळं तिखट नसेल तर कांदा लसूण मसाला टाकायचा. वरून दुसरे कुठलेही मसाले टाकायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण सगळे मसाले भाजून टाकलेले आहेत. आता ह्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते ह्या मसाल्यात टाकून थोडंसं शिजून घेऊया. तर पहा मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. इथे मला तिखट थोडंसं कमी वाटलं म्हणून मी वरून एक चमचा लाल तिखट टाकून मसाला चांगला शिजून घेणार आहे. तर पहा मसाला आपला किती छान शिजलाय. आता ह्यामध्ये मटकी शिजवलेलं जे पाणी काढलेलं होतं ते टाकून मिक्स करून घेऊया. आपल्याला किती जणांसाठी मिसळ बनवायची त्यानुसार क्वांटिटी ठेवायची. इथे मी सात ते आठ जणांसाठी हा मटकीचा रस्सा कट बनवलाय, त्यानुसार पाणी टाकलेलं आहे. पाणी मात्र टाकताना गरमच करून टाकायचं आहे, म्हणजे रस्स्याला कट छान येतो. तर ह्याला छान उकळी येऊ द्यायची आणि मगच मंद गॅस करून वरती झाकण ठेवून एक पाच मिनिटं शिजवून घ्यायचं, त्यामुळे रस्स्याला कट मस्तपैकी येतो. तर पहा मिसळीच्या रस्स्याला कट अगदी भन्नाट आलेला आहे. रस्साही बघू शकता किती मस्त झालेला आहे, बघूनच लक्षात येईल. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर इथे आपली मिसळचा रस्सा कट बनवून तयार झालाय. आता अस्सल पुणेरी स्टाईलमध्ये आपण मिसळ सर्व करूया. इथे आपली मटकीची उसळ तयार आहे, बटाट्याची भाजीही तयार आहे, मटकीचा रस्सा कटही तयार आहे. आता आपण ताटात सर्व करूया. तर इथं पहिल्यांदा मटकीची उसळ, बटाट्याची भाजी, कांदा, लिंबू, साईडला पाव ठेवूया. आता मेन जो पदार्थ आहे मिसळ ते बनवूयात. खाली बटाट्याची भाजी, वरून मटकीची उसळ, परत वरून मस्तपैकी फरसाण टाकून आता वरून रस्सा कट टाकायचा आहे. आता ह्यावर कांदा टाकून सर्व करायचं आहे. तर बघू शकता किती मस्त भन्नाट हे ताट दिसते. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.